सकाळी साडेदहा वाजता गेलेली माणसं रात्री साडेदहा वाजता येतात आणि आणतात का भ- भाजी
भाजी तुला लुंगी पण आणली बघ.
काय आणले?
लुंगी.
लुंगी लुंगी का? ऑमलेट रेडी आहे. डॅन उलटा करून दाखवला तर तुम्ही बोलणार. <laughs> हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. तुम्ही सकाळी उठून खाली आलो, बघतो तर खाली लाईट पण नव्हती आणि घरात कोणीच नव्हतं. ना लाईट आहे ना घरचे आहेत. मम्मी पप्पा दीदी कुठे गेलेत काय माहिती सकाळीच. सो आणि मम्मी दीदीला फोन केला, दीदी बोलली की आम्हाला थोडंसं लेट होईल, जेवण बनवून ठेवलेलं आहे, जेवून घे. किचनमध्ये आलो, इथे बघ हे जेवण रेडी होतं. हा फर्स्ट आता खायला काढलं, जेवण रेडी होतं. जेव्हा मी प्लेट काढली मच्छी, आणि मला मच्छी खायला खूप कंटाळा येतो. मच्छीमध्ये पण सुरमई वगैरे असेल, सुरमई, प्रॉन्स, हेच पापलेट हे असलं तरच मी खातो, बाकी मी मच्छी मला खायला खूप कंटाळा येतो. हलवा एक आवडतो. हा मी ठरवलं की मी काहीतरी बनवतो. मग काय बनवू काय बनवू, सो मग आता ऑमलेट बनवतो. बटर पण गोठलेला, तो थोडासा ठेवला बाहेर, जरा नॉर्मल होईल. सो चला मी एक ऑमलेट बनवतो मस्तपैकी. त्याच्यामध्ये मी ओरेगॅनो टाकलं. त्या दिवशी तो तुम्ही बघितला व्हिडिओमध्ये पिझ्झा खाल्लेला आहे मी, त्याचे ओरिगॅनो होते होते इथे. सो मी ते ऑमलेटमध्ये ओरिगॅनो पण टाकले. सो चला आता ओरिगॅनो ऑमलेट बनवून घेतो, काहीतरी खाऊन घेतो. आणि ऑमलेट कसा लागतो हे पण मी थोड्या वेळाने तुम्हाला सांगेन, बनवताना पण थोडंसं दाखवतो की मग तुम्ही कमेंट करून सांगा की मला ऑमलेट बनवता येतो की नाही. येतो, मी थोडंफार बनवतो. त्या दिवशी तुम्ही मागे बघितलेलं मी चिकन पण बनवलेलं. अजून एका ब्लॉगमध्ये मी प्रॉन्स मसाला बनवलेला आहे, म्हणजे तेव्हा दीदीने सांगितलेलं मला, पण ते मी दीदीने सांगितल्यावर बनवलं. चिकन मी माझा मीच अंदाजाने बनवलेला. परत मागे मी दाल खिचडी वगैरे बनवलेली. सो आतापर्यंत असं काही झालं नाही की टेस्ट चांगली नाही किंवा आवडलं नाही. टेस्ट छान होतं, ती माझ्या हातचं खूप छान लाग लागत होतं सगळ्यांनाच, मला तसं नाही. सो माझं ऑमलेट बनवतो. ऑमलेट मी आधी बनवायचो, पण तुम्हाला माहिती नाही मी ऑमलेट कसा बनवतो आहे. सो मी आता तुम्हाला दाखवणार आहे ऑमलेट बनवताना. सो कंटिन्यू राहा. सॉरी, थोडंसं तुम्हाला बनवण्याच्या ह्याच्यात दाखवायचं राहिलं. सॉरी, थोडासा बटर टाकला आहे आणि मी ऑमलेट टाकला आहे. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवतो. बाकी आता स दिसायला तर खूप छान वाटतोय मला, झाल्यावर बघू कसा होतोय.
तर काही आता ऑमलेट रेडी आहे. डॅन उलटा करून दाखवला तर तुम्ही बोलणार <laughs>
अरे बाबा,
असाच बरा आहे हा, हा ऑमलेट असाच चांगला आहे. तीन अंड्यांचा ऑमलेट एकदाच केलं तो जास्त जाड झाला आहे. सो मी खाऊन बघतो कसा झाला आहे. छान आहे तो. माझ्याच मी बनवून खाऊ शकतो असं तर झालं, छानच झालं असं नाही की मस्त झालं, मला तरी आवडला. सो तुम्ही आता मम्मी वगैरे कधी असली घरी आली तर त्यांना पण खावा खायला देईन, मग त्यांचा पण रिव्ह्यू घेता येईल आपल्याला. सो काय आता शशी आला. शशी बराच टाइम झाला, आता चाललाय शशी. आणि आम्ही जाता जाता क्रिकेट खेळू. मी हा बॉल फेकेन शशीच्या अंगावर आणि शशी चोपणार आहे बघा. तुला चोपतात ठेवता जाम. <laughs> पला लागला, पला ते गेला सांग आता.
ती सवय एखाद्या क्रिकेटरची अशी सवय असते, बाहेर निघाल तसं बाहेर निघलं.
शशी ते बघ मागे बघ. सनी सनी यो हे काटून सनी तू फक्त बोल ना.
अशीच मारे.
गाईज एकदा सनी म्हणून कुत्रा होता, कुत्रा तिथे होता आणि शशी इथे होता. इथून शशी पळाला डायरेक्ट सरळ जाऊन त्या समोरच्या घराच्या टेरेस पत्रांवर, पत्र्यांवरून नारलीवर. <laughs> ये बस आत बस आत बस नाही मारी ते. सो गाईज फायनली सकाळी साडेदहा वाजता गेलेली मंडळी रात्री साडेदहा वाजता आलेली आहेत. आणि आल्या आल्या डायरेक्ट भाजी तोडीत बसले.
दोन दिवस उपास आहे
आणि कोणचा
सगळ्यांचा.
सगळ्यांचा म्हणजे कोणचा? तू सगळ्यांच्या मी नाही येत. उपास का?
कॅलेंडर बघ.
अरे यार not match.
हाँ, ये समस्या है रे.
एक दिवस लेट पुढं मागे तरी यायची ना. का बुधवारी संकष्ट ते बुधवारी आणि रविवारी संकष्ट आलेली, काय बोलणार. सकाळी साडेदहा वाजता गेलेली माणसं रात्री साडेदहा वाजता येतात आणि आणतात का भाजी.
हम्म. भाजी तुला लुंगी पण आणली बघ.
काय आणले?
लुंगी
लुंगी लुंगी का? लुंगी का?
तेलगू मद्रासी बनवायचा तुला.
अच्छा, पद्मनाभ स्वामी मंदिरात.
हम्म.
सो गाईज, आमच्या केरला ट्रिपमध्ये पहिल्याच दिवशी पद्मनाभ स्वामी मंदिर दर्शन आहे. मला पद्मनाभ स्वामी मंदिर आणि जगन्नाथपुरी मंदिरात जायचं होतं खूप आधीपासून. मी खूप ऐकलेलं, खूप यूट्यूबवर वगैरे बघितलेलं या दोन मंदिरांबद्दल. आणि आता आमच्या ट्रिपमध्ये पद्मनाभ स्वामी मंदिर आहे. आणि तेव्हा माझी ड्रेसिंग असेल की व्हाईट शर्ट आणि लुंगी होती. लुंगी वेअर करणार आहे मी. बघ कशी नाही दाखव. हम्म.
ही लुंगी आणि यो उपरणा का बोलतात त्याला,
हा उपरनाच.
उपरणा असा खांद्यावर ठेवायचा.
<laughs> भाऊ कसा कसा ठेव ठेव.
असं असं नाही म्हणजे घरी करून ठेवायचा. नाही लुंगी लावायची.
हा. <laughs> एक होती ना लुंगी? अच्छा हा एकच होती, बरोबर.
ती पप्पा
सो पप्पा उलटी कर इकडे इकडं, अशी अशी बोल कर ती जशी घडी तशीच घडी कर ना.
नको माझा आत्मा क्लीन भाजी डाग लागेल.
हा मी करतो, ठेव, मी करतो मी करतो. डाग बिग नको लावू, थांब माझ्या आई. सो गाईज, भले बारा तास मला एकट्याला टाकून गेले पण आणला. मला आवडणारी वस्तू आणली. म्हणजे आवडणारी म्हणजे लुंगी आवडतात असं नाही, पण त्या मंदिरात लुंगी वेअर करायची आहे आणि मला पाहिजे होती, सो आणली. तुला आमलेट खाऊन आमलेट बनवून देऊ? नाही, अंडी संपली. तीन अंड्यांचा एकच आमलेट बनवला, परत एक तीन अंड्यांचा आमलेट बनवला.
आम्ही आता भुर्जी बनवणार होतो, चपाती ना भुर्जी.
बेस्ट. सो आणि इकडं दोन दिवस उपवास आहे. सो दोन दिवस आमच्या कशा भाज्या कोंबाला भाज्या आणलेल्या आहेत.
ही मेथी ना ही पालक, ती कारेली,
कारेली का
कारेली पण आणल्या.
खाता तुम्ही असो. आणि पप्पांनी तिकडे पप्पा
पप्पाची गेम फसली.
का
पप्पानी उद्यासाठी मुंडी आणली होती.
हा पप्पा अजून किचनमध्येच आहे तुम्ही. सो पप्पांनी उद्या बुधवारसाठी मुंडी आणलेली आणि नंतर समजलं बुधवारी संकष्टी आहे. सो पप्पा लागलीच लागले कामाला. आता मुंडी पप्पाने आणलेली मुंडी आणि आज मग केव्हा बनवायची? आजच ना? सो आणि आज बनणार आहे दाल मुंडी, अक्का स्पेशल.
सव्वा दोन किलोची एक मुंडी.
हां
हे बघ, एवढी एवढी एक एक मुंडी अजून एवढा.
बुधवारी संकष्टी आली यार, टेन्शन आलं मला. या काय बीचा. सो चलो आता मस्तपैकी दालमुंडी खाऊया. उद्या उपवास आहे, सो उद्या काही जेवण होणार नाही. तुम्हाला दालमुंडीचा ब्लॉग याच्या आधी पण चॅनलवर आहे, माझ्या पण चॅनलवर आहे, भक्तीच्या पण चॅनलवर आहे. ज्यांना ज्यांना माहिती नसेल त्यांनी त्यांनी कमेंट करून सांगा की आम्हाला बघायचं आहे. सो मग नेक्स्ट टाईम जेव्हा मम्मी दालमुंडी बनवेल तेव्हा मग मी आकाश स्पेशल दालमुंडीची रेसिपी तुम्हाला दाखवेन.
हम्म. पहिले पण बनवलेली होती.
हो, ते व्हिडिओ आहेत, पण आता जर तुम्हाला अजून पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. सो मग मी दुसरी व्हिडिओ बनवेन लेटेस्टवाली. चला तर गाईज, आजचा ब्लॉग होता. सकाळपासून हे लोक मला टाकून गेलेले, त्यामुळे आज काही जास्त ब्लॉग घेतला नाही. आणि आता मला असं समजलं की मम्मीने बांगड्या पण घेतलेल्या आणि त्या बांगड्या मम्मी बांगडीवाल्याजवळच विसरून आली.
बांगड्या विसरलो त्याची घेतल्या तर नाही ना, हातांच्या काढून उलट त्यात टाकून आले.
आई म्हणजे तुम्ही नवीन नाही घेतल्या, तुझ्या होत्या त्या विसरून आलीस हा?
हा, बघ बघायला घेतल्या हातांचे तर मापासाठी करले ते त्याच राहिले.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
कंच्या होत्या? कंच्या या गोल्डन? व्हेरी गुड. किती छान ना मम्मी, किती छान. आणि आता मम्मीला सगळीकडे जिथे जाईल तिथे मम्मीला मोबाईल विसरून यायची सवय आहे. सो आम्ही आता चाललो आहे केरलाला, तर मम्मीला गळ्यात मोबाईलला रशी बंधू गळ्यातच बांधून द्यायला लागेल. मोबाईल काय मोबाईल काय तुझा आयाच काय तरी तुझ्या अक्का हॉल शोधला.
बरं काय विसरले मोबाईल असेल याच काय तर तो कर मग मी काम करतो काम करता होतो काम हाताने घेऊन बसून
मॅचिंग साडी, मोबाईलला मॅचिंग साडी हे बघा.
बांगड्या बांगड्या.
सो चलो आजच्या ब्लॉगचा एंड इथेच करतो. माझा माझ्या आजचा ऑमलेट कसा वाटला आहे तुम्हाला मी नंतर तर उद्या तर संकष्टीने तुम्ही उद्या त्यांना सगळ्यांना ऑमलेट खायला दिला असता, बनवून दिला असता आणि मग तुम्हाला रिव्ह्यू घेऊन पण दाखवला असता. सो मागे पण मी एकदा ऑमलेटचा ब्लॉग बघितले ब बनवलेला आहे, ऑमलेट बनवलेला आहे, तो ब्लॉग पण छान झाला होता. जर बघितला नसेल तर एकदा बघून घ्या, तो पण ब्लॉग मस्त आहे. तो ब्लॉग पण माझ्या चॅनलवर मिळेल. आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर मला कमेंट करून सांगा की आम्ही सबस्क्राईब केलं आहे. सो मला पण माहिती पडेल की आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कोण कोण आहे. Bye bye.